चिंटे, सांग ना, इथं कोण बोलावलं?
छकुली, बोल आता. आता इथं मोकळं बोलता येते. पिंकीच्या घरी सर्वजण असल्यामुळे आपल्याला बोलता नाही आलं.
चिंटे, एक लक्षात ठेव, तू माझ्यासोबत नाटक करून राहिला की मायावर खरं प्रेम करतो? खरं खरं सांगतो.
छकुली, असा विचार कसा आणला मनात तू? तुला मी तसा पोरगा दिसून राहिलो काय खोटं बोलणारा? नाही छकुली, मी तुझ्यावर खरं खरं प्रेम करतो.
नाही चिंटे, मला माहित आहे, पोरं असेच पोरीले फसवतात प्रेमाचं नाटक करून. लग्नाची वेळ आली की धोका देतात. चिंटे, मला विश्वासच नाही मग चिंट्या तुझ्यावर.
छकुली, तू अजून ओळखलंच नाही का मला? नाही छकुली, मी तुझ्यावर मनापासून प्रेम करतो छकुली. चल चल, आपण फिरायला जाऊ छकुली. चल चल, विश्वास ठेव माझ्यावर तू. मी योग्य वेळ आली, आईला सर्व सर्व सांगून देईन मी छकुलीवर प्रेम करतो म्हणून. आई मला नाही कधीच म्हणणार नाही छकुली.
ठीक आहे चिंटे, चल मग. बोल चिंटे, आता कॉलेज किती दिवस राहिले कॉलेज तुझं आता?
छकुली, माझं अजून 2 वर्ष कॉलेज राहिलं. तू आता ऍडमिशन करणार आहेस ना?
चिंटे, आई बाबा नाही म्हणतात ॲडमिशन करायसाठी, पैसे नाही म्हणतात. चिंटे, माझी खूप इच्छा आहे शाळा शिकायची. माझी इच्छा पुरी कर ना मग तू. चिंटे, तू माझ्यावर खरोखर प्रेम करत असेल तर माझी इच्छा पूर्ण करशील.
छकुली, तू म्हणले असं कसं म्हणून राहिली, माझी इच्छा पुरी कर म्हणून? सध्या मी कमावतो काय? मला तर माझे आई बाबा पैसे लावून राहिले. 2 वर्षांना मला नोकरी लागली, मग तू शिक्षण करीन मी, तेव्हा तू म्हणू शकतो छकुली मला असं, पण आता नाही म्हणू शकत तू मला.
जाऊ दे चिंटे, मग 2 वर्षाने भेटतो मला तू.
छकुली, कोण अशी बोलतो तू?
चिंटे, मी काय बोलू मग? माझी खूप इच्छा आहे शिकायची, पण आता.
छकुली, आपण आता लग्न नाही करू शकत. तुझं शिक्षण राहिलं, मला नोकरी लागायची राहिली. 2 पैसे कमाई केली, मी तुला हक्कानं काही करू शकतो.
चिंते.
चिंटे, चिंटे, ती मामा आली, ती मामा आली.
चिंते, काय होय? कोणासोबत बोलून राहिला तू अन कोण पयाली ते पोरगी?
नाही नाही, काही नाही जाबर मामा, ते तर माझ्या शाळेतली पोरगी होय. तिला अभ्यासाचं सांगून राहिलो होतो मी. असे क्लासेस आहेत, तसे क्लासेस आहेत, तिला क्लासेस लावतात ना, त्याची माहिती विचारून राहिली होती ते.
जाय, घरी जाय आता.
हो जाबर मामा, चाललो मी घरी.
आजकालचे पोरं पोरी ना काहीच भेट नाहीत. एका ठिकाणी बोलायले, एका ठिकाणी बसायले, काहीच सांगता येत नाही पोरायचं. शांती, सविताची आई आता काय आली आपल्या घरी?
चिंट्याचे बाबा, तुम्हाला माहित नाही काय? रव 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 तिच्या आईला उखळी येते ना भांडणं करायची. आता शांत आहे किती दिवसापासून. तिच्या आईचं मन खतबय खतबय करत असेल ना मनातून. आली मग आपल्या घरी भांडणं करायला. चला, स्वयंपाक पाणी राहिला असेल करायचा. केला की काय केलं बिचारीनं. बरं झालं चिंट्याचे बाबा, मी तुमच्यासोबत आली, नाही तर काय नाही किती भांडणं झाली असते आज आणि किती नाही तर.
बरं झालं शांती, सगळे सगळे महादेवाच्या गाडीवर देऊन टाकले, नाही तर अजून आपल्याला गोट्यासारखं वजन न्यायला लागलं असतं डोक्यावर आंब्याचं.
तुम्ही तर नाहीच करत जा. मी म्हटलं तुम्हाला देऊन द्या देऊन द्या म्हणून दिले. खाऊ द्या ना सविताले, किती खाईन.
अरे शांताबाई, शांताबाई.
का रे झाबरू, कधी आला रे तू वावरांदी? अन कुठे चालला तू? इकडे कोणत्या वावरात चालला तू? कामाला चालला वाटते कोणाच्या इकडे.
झाबरू बोल ना, कोण बोलून नाही राहिला? शांती तुला विचारपूस करून राहिली इथं. अरे जवई बुवा, विचार करून राहिलो मी. जवईबाज होत ना आज शांताबाई सोबत कसे काय तुम्ही? नाही तर माझ्या बहीण सोबत तर कधी बी भांडणच करता हो. शांती चल बरं, आपण चांगलं राहिलो नवरा बायको, त्या भावाला बी खपत नाही. चल शांती.
थांबा ना चिंट्याचे बाबा. झाबरू सांग झाबरू.
काही नाही शांताबाई, चिंता दिसला आता रस्त्यांनी, बोलून राहिला कोणासोबत तरी. शाळेतली पोरगी गिरगी अशी नाही एखादी.
आहा काय त्या घरी आणून राहिली त्या दिवशी राहिली मी. म्हटलं जाऊ दे आता आंब्याच्या रस जेवण करायला चाललो जाऊ म्हटलं झाबरूच्या घरी. झाबरू कधी येऊ रे मी आंब्याच्या रस जेवण करायला मग सांग ना.
शांताबाई तुला तर त्याच दिवशी म्हटलं मी, कधी बी ये ना तू, स्वागतच आहे शांताबाई तुझं. ये मग आज संध्याकाळी ये. जवळ बा तुम्ही पण या, फक्त भांडण नका करू बाबा.
ठीक आहे झाबरू, पाहिजे मग संध्याकाळी यायचं. चला चिंट्याचे बाबा.
शांताबाईनं आज स्वतःहून म्हटलं मले, त्या दिवशी नियाले गेलो आंब्याच्या रसाले, येईन म्हणे 8 दिवसानं. काय सांगा, जवळ बा नांदा लावत असेल ना, जात नाही का आंब्याच्या रसाले, जात नाही का आंब्याच्या रसाले, माणूस पाहिशीन उपट. चला आता पटपट टमाटे तोडतो आणि पाणी लावून देतो, घरी जातो. शांताबाईन येतो म्हटलं ना. अरे थांब, माधुरीला फोन करतो पहिले. हॅलो माधुरी, मी बोलतो झाबरू.
बोला बोला झाबरूजी, आता तर वावरात गेले तुम्ही, माझी आठवण आली काय तुम्हाला?
तसं नाही ना माधुरी, शांताबाई भेटली होती वावरात. शांताबाई म्हणे संध्याकाळी येतो म्हणे आंब्याच्या रसाले. तू काय कर, मस्त पातोळीची भाजी करून ठेव, शेवया टाकून ठेव, मी येता येता आंबे घेऊन येतो. पुरणाच्या पोळ्या बनवतो का मग?
झाबरूजी पुरणाच्या पोळ्या काही एवढं करू नका, रस
शेवड्या, पातोळीची भाजी, पोळी, बस. भजे करतो थोडेसे. आणा मग तुम्ही आंबे गोड गोड आणता काय? हा माधुरी, आणतो आणतो. ठीक आहे मग ठेव. जमलं आज बायकोचा बी मूड चांगला आहे. आंबे म्हणते गोड गोड आणजा, नाही तर खारट तुरट बोलून मूड खराब करून टाकते. शांताबाईचं नाव काढलं की. नाही नाही, आज तर मी लवकर जातो घरी आणि इकून तिकून आंबे घेऊन जातो. शांताबाई आहे का? शांताबाई
थांब सविता, कोण आहे त्या पाहतो मी.
शांताबाई काय घरात नाही काय? गेली कुठे?
कोण? सविताबाई होय काय?
माय बाई, सखूबाई, तुम्ही कधी आल्या सखूबाई? बापा बापा बापा, शांताबाईच्या घरी इनबाई आली. म्हणून शांताबाई इनीन बी गुंग आहे वाटते, सविताची आठवण नाही येऊन राहिली.
तसं नाही सविताबाई, मी आली आणि तुमची इन गायब झाली. धाक पडला माया जसा काही, तोंड नाही दिसलं मला. घरात आली आणि चालली गेली शांताबाई.
सखूबाई, काय झालं सखूबाई? काहून एवढं जेव्हा रागांदी आहेस तू?
तुम्हाला तसं माहीतच नाही. पाय ना, माया पोरीवर किती अत्याचार करणं चालू आहे. बिचारीले जेवतो जेवतो करते, जेवायला नाही भेटत. सासू डवरते गावांदी. ॲक्सिडेंट झाला त्यापासून तर माझ्या पोरीले बरं नाही पाहून राहिले ते दोघं मायले कबी आणि सासरा बी तसाच.
सखूबाई, लावले का माझ्या चुगल्या करणं चालू सविताच्या जवळ? सविताला माहित आहे मी कोणा रकमची बाई आहे आता. तिच्याजवळ माझ्या चुगल्या नाही केल्या तरी चालतात सखूबाई.
शांताबाई, मी आता आली. त्या इनीने मला काही चुकलं सांगितलं नाही बरं. मी आली न तू आली. पाय माय, मीच तर पहिले सज्जन बाई आहो, नाही तर माझ्या नावाची बदनामी करशील. सविता अशी म्हणते, सविता तशी म्हणते. नाही तर विचारून की सखूबाईले, सखूबाई मी काही बोलली काय?
सविताबाई, तुम्हाला भ्यायचं काहीच काम नाही आहे, मी आव ना.
आता माय माय, कशा गोष्टी करतो सविताबाई? भ्याचं काम नाही, मी काय कोणाचे केळीचे खांब कापले काय? भ्याचं काही काम नाही म्हणते. अहो माय शांताबाई, मी चालली घरी. पाहिजे बापा, माझ्या घरावर गोटे आणशीन. सखूबाई, तुला माहित नाही, मै सून, माय नवरा, माय पोरगा पहिले तर मला बरं नाहीत पाहत नाही बाई. माया घराभोवती कसे भांडणं आणले ना, मला हाकलून देते ना घराच्या बाहेर. शांताबाई, मी काही बोलली नाही बरं.
सविता, तू काही काळजी करू नको.
मी आली आता. सविता तर काळजी करतच नाही. सविताची काळजी करायला मी आली आता माया पोरीची. आ मई पोरगी तुम्हाला गरम गरम खाऊ घाले आणि तुम्ही मई पोरगी बिमार पडली तर जंगले नाही पाहिता. शोभते काय असं? भरा नाही मीटिंग चार लोकांची, सांगतो मी त्याला असं.
शांताबाई, मी चलली घरी, मी चलली.
अ सविताबाई.
शांते, चल बरं घरांदी, बोलू नको बरं तू, चल घरांदी.
चिंट्याचे बाबा, मी चालली झापरूच्या घरी, पहिलेच मला बरं नाही आहे. जा तुम्ही घरात असाल तर जा, तुम्ही बी चला, नाही तर त्यानं आंब्याच्या रसाला बोलावलं 2-3 घंटे पहिले जाऊन बसू त्याच्या घरी. चला चिंट्याचे बाबा.
नाहीतरी मला भांडणं करायचं अजिबात मूड नाही आहे.
का हो? तुमचं मूळ नाही आणि मी काय भांडगुडी आहो काय? आ तुम्हाला काय वाटते की मी भांडणच करत बसलो का तुमच्यासोबत?
जा बाई, तुमचं तोंड सळसळ करत असेल कधी, जा तुमच्या पोरीसंग भांडणं करा. मी चालली माझ्या भावाच्या घरी आंब्याच्या रसाले, माझ्या भाऊनी यायला आलता मला. जा जा मायले की ओटे खुसू खुसू भांडा एकमेकी संग.
येऊ दे ना जवायला, येऊ दे ना आता. कसे खळपट्टे काढतो तर माझ्या धाकानं लपला काय जवळ काय माहीत, अजून पत्ता नाही.
आई कोण आहे? आई घरात आहे ना?
आली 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 सविता. पाहिजे म्हणा कसे पै आले सकू पहिले. हा शांताबाई मोठा पावर दाखवत जाय, आता कुठे गेला शांतीचा पावर?